कशी आहे? छान.
इथं जी मिसळ भेटती तशी मिसळ जुन्नरमध्ये अजून कुठं भेटतच नाही, कारण की इथलची टेस्ट पण खूपच छान आहे. आणि घरी जर बनवायला घेतली मिसळ तर किती बघितलं तरी ह्या म्हणजे गुरुदत्त मिसळसारखी मिसळ कुठं बनत घरी पण सुद्धा बनवता येत नाही.
आता मिसळ तर आपण बघितलं की सर्वच लोक सर्व करतात. एक डिश असते, एका याच्यामध्ये पाव असतात. तर आम्ही ताटामध्ये मिसळ चालू केली. आम्ही मिसळ लागणारं फरसाण आहे ना, आम्ही स्वतः बनवतो. हिरा बेसनमध्ये आम्ही तयार केलं जातं. मिसळला लागणारा जो रस्सा आहे तेच करतो. सगळीकडे सेम क्वालिटी. त्यांना एकच सल्ला देईल.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आलोय शिवजन्मभूमी जुन्नरमध्ये, शिवनेरीच्या पायथ्याशी आणि जुन्नर ST stand समोर असणाऱ्या गुरुदत्त मिसळ हाऊसला भेट द्यायला. मी त्रिवेद आणि स्वागत आहे तुमचं इन्फो मराठीच्या या खास व्हिडिओमध्ये.
तर रामकृष्ण हरी.
नमस्ते.
तुमचा परिचय?
संजय चिखले. आपण गुरुदत्त मिसळ हाऊस शाखा नंबर 2 मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की आपलं हॉटेल कधी सुरू झालंय?
आपलं आमची शाखा नंबर जुन्नरमध्ये पंचवापेठ येथे 2006 साली चालू झालेली आहे. ही शाखा नंबर 2 2013-14 साली चालू झालेली आहे व आता शाखा नंबर 3 कस्टमरच्या मागणीनुसार इथे जागा पुरत नाही, त्यामुळे आम्ही शाखा नंबर 3 स्टँडच्या बाजूला Poonam veg restaurant and Gurudatta Misal house ही शाखा आम्ही 15 दिवसापूर्वी चालू केलेली आहे.
अरे वा, छान. आपल्या इथं काय काय मेनू असतो?
आता इथं आमच्याकडे मिसळ आहे, कढीवडा आहे, रस्सावडा आहे, इडली आहे, मेंदूवडा आहे, पुरी भाजी आहे, पावभाजी आहे, दहीवडा आहे, कढी समोसा आहे. भजीचे भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे. कांदा भजी आहे, कांद्याची गोल भजी आहे, बटाटा भजी आहे, पालक भजी आहे, वडापाव आहे, समोसे आहेत, पॅटीज आहेत. नाश्त्याचे ऑल ओव्हर आयटम आपल्याकडे इथे मिळतात.
तुमच्या व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
व्यवसाय सुरुवात अशी झाली की आमचा वडिलोपार्जित व्यवसाय नाही आहे हॉटेल धंदा. तर मला फिरण्याची आवड होते. मी भरपूर ठिकाणी असं फिरायला जा, मित्रांबरोबर बाहेरगावी जा. तर मला एक मनामध्ये विचार आला की आपण एक हॉटेल व्यवसाय करू शकतो. तर 2006मध्ये मी आपली पंचवापेठ इथे एक आपली शाखा ओपन केली आणि तिथं कस्टमरचं म्हणजे जेणेकरून लोकांचं आम्ही सुरुवात केली तिथे सर्वांचं असं दिलं पाहिजे, तर हे फूड असं सर्व केलं पाहिजे, तर त्याला काय क्वालिटी पाहिजे, हे आम्ही त्यातून सगळं शिकत शिकत आलो आणि ही शाखा नंबर 2013मध्ये ही शाखा नंबर 2 टाकली.
शाखा नंबर 2 2013 मध्ये सुरू.
13मध्ये टाकली आम्ही.
ओके. 2013 पासून तुम्ही आता 2025 चालू आहे.
आता मिसळ तर आपण बघितलं की सर्वच लोक सर्व करतात. एक डिश असते, एका याच्यामध्ये पाव असतात. तर आम्ही ताटामध्ये मिसळ चालू केली.
हां.
त्याच्यामध्ये प्रतिसाद इतका चांगला मिळाला.
हम्म,
नंतर लोकांची मागणी आली की तुम्ही याच्यामध्ये स्वीट द्या. तर आम्ही त्याच्यामध्ये गुलाबजाम चालू केलं, एक लस्सीचा ग्लास चालू केला.
हम्म, हम्म,
लस्सी नसेल लागेल तर आपण ताक घेऊ शकतो. हे सर्व प्रोडक्ट आपल्या म्हशीच्या दुधापासून बनवलेले असतात.
ओके.
हे आम्ही सगळं स्वतः तयार करतो. जुन्नरमध्ये पुण्यातून असेल, मुंबईमधनं असेल, नाशिकमधनं असेल, संगमनेरमधनं असेल, पर्यटक भरपूर येतात. आपल्याकडे अष्टविनायकचे 2 गणपती आहेत, लेण्याद्री आहे, ozar आहे, shivneri आहे, माळशेज घाट आहे फिरण्यासाठी, आपल्याला naneghat आहे, दारेघाट आहे, हे प्रमुख ठिकाणं. shivneri आहे आपल्याकडं, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान shivneri, ही पर्यटकमध्ये फिरण्यासाठी, लोकांना आकर्षित करण्यासाठी ही स्थळं आहेत. तर इकडे पर्यटक आमच्याकडे भरपूर आहेत. तर ह्या पर्यटकांना काय होतं का, सकाळी नाश्त्यामध्ये आपल्याला मिसळ खायची आहे, इडली डोसा खायचा आहे, मेंदूवडा खायचा आहे किंवा भजी समोसे भजी आहेत आपल्याकडं. त्यामध्ये मिसळ आमच्याकडे भरपूर चालते. मिसळची मागणी चांगली असते. मिसळ
मिसळसाठी लागणारं फरसाण आपण विकत आणता की स्वतः बनवता?
आम्ही मिसळ लागणारं फरसाण आहे ना, आम्ही स्वतः बनवतो. हिरा बेसनमध्ये आम्ही तयार केलं जातं. मिसळला लागणारा जो रस्सा आहे तो बऱ्याचदा ठिकाणी काय होतं की रेडीमेड मसाल्यामध्ये तयार केला जातो. तर आम्ही तसं करत नाही, आम्ही स्वतः ते मसाले तयार करतो आणि सगळं आम्ही स्वतः तयार केलेलं असतं. सगळं फरसाणसुद्धा आम्ही सगळं स्वतः तयार करतो. कस्टमरला त्याची खूप आवड आहे. आम्ही फरसाण म्हणजे आमच्याकडे जे मिसळ बनवले जे माझे आचार्य आहेत, हे दोघं भाऊ आहेत, हे मिसळ चांगल्या प्रकारे बनवून आज कस्टमरपर्यंत जे आम्ही पुन्हा मुंबई चांगल्या ठिकाणी जी आमची मिसळ पोचली, तर आज हे दोघांच्या श्रेय त्या गोष्टीला मी देतो. हे दोघांच्या श्रेयामध्ये ती गोष्ट पोचलेली आहे.
काय नाव आहे त्यांचं?
हे दोघं भाऊ माझ्याकडं हे सगळं करण्यासाठी आज किमान 15 वर्ष झाले. हे सर्व तयार करण्यासाठी हे दोघांची मेहनत खूप आहे याच्यामध्ये.
म्हणजे 15 वर्षापासून तुमच्या इथे ते
15 वर्षापासून आपल्या शाखेमध्ये आहेत.
तुमच्यासोबत काम करतायत.
हो, शाखा नंबर 1, शाखा नंबर 2 तेव्हापासून कार्य आमच्याकडे आहेत दोघं.
आपली मिसळ जास्त प्रसिद्ध आहे.
हो, जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे आपण पुण्यातून पाहिलं तर, जुन्नर तालुक्यातून पाहिलं तर बाहेरून येणारे पर्यटक भरपूर आहेत आमच्याकडे. आमचं पर्यटन तालुका म्हणून घोषित झालेला आहे. तर आमच्याकडं shivneri असेल, ozar असेल, लेण्याद्री असेल, माळशेज घाट असेल, दाऱ्या घाट असेल, naneghat असेल, यात इथे येणारा पर्यटक भरपूर आहे आमच्याकडे. त्याच्यामध्ये जर कधी आपण नाश्त्यामध्ये जे सर्वात जास्त लोकांना आवडणारा आयटम म्हणजे मिसळ आहे. तर आम्ही मिसळ हे जे प्रोडक्शन चालू केलं याच्यात लोक बऱ्याचशा हॉटेलमध्ये रेडीमेड मसाल्याची मिसळ बनवली जाते. तसं आम्ही तसं करत नाही. आम्ही स्वतः ते मसाले सगळे तयार करतो, त्याच्यापासून त्याचा तो मिसळचा रस्सा बनवतो. आणि फरसाणसुद्धा आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. चांगल्या क्वालिटीचं फूड आम्ही कस्टमर देण्याचा प्रयत्न केला आणि तो आमची मिसळ खूप लोकांना आवडलेली आहे. त्यामुळे आमच्याकडे फुल गर्दी असते, वेटिंग असतं. ह्या हॉटेल शाखा नंबर 2 मध्ये एका टायमाला 80 ते 100 लोक बसू शकतात, तरी सुद्धा वेटिंग असतं. या ग्राहकांच्या मागणीनुसार आम्ही शाखा 3 नंबर 3 चालू केलेली आहे.
आणि शाखा नंबर 3 जवळच आहे.
आपल्या समोरच, आपल्या गुरुदत्ताच्या समोरच Poonam veg restaurant and Gurudatta Misal house ही शाखा नंबर 3 चालू झालेली आहे.
तुम्ही व्यवसाय सुरू केला आणि गुरुदत्त मिसळ सुरू केलं त्यावेळेस मिसळची किंमत किती होती?
आपण मिसळ ज्या टायमाला सुरू केली त्या टायमाला 25 रुपये मिसळची किंमत होती 2012-13 साली.
25 रुपये. आणि आता किती मिसळ आहे?
आता बेसिक मिसळ आपल्याकडे आहे ना 80 रुपयापासून स्टार्ट होते. स्पेशलमध्ये 2 डिश आहेत. आपण लस्सीवाली घेतली तर त्याला 120 रुपये रेट आहे, ताक घेतलं तर 100 रुपये रेट आहे आणि बेसिक आहे ती 80 रुपयापासून स्टार्ट होते.
आपलं जे नवीन हॉटेल सुरू झालंय पूनम व्हेज रेस्टॉरंट, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
आणि गुरुदत्त मिसळ हाऊस आपलं इथे समोर पूनम व्हेज रेस्टॉरंट आहे, गुरुदत्त अँड गुरुदत्त मिसळ हाऊस या नावाने आम्ही शाखा नंबर 3 चालू केलेली आहे. तिथं व्हेज जेवणाच्या सर्व व्हरायटी आहेत. नाश्त्यामध्ये तिथं उत्तप्पा, इडली, मेंदूवडा, मिसळ, सगळं जे आज लोकांची मागणी होती बा आपल्याला थोडंसं उपमा पाहिजे, शिरा पाहिजे, पोहे पाहिजेत, या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे ॲड केलेल्या आहेत. इथं आमच्याकडे जागा पुरत नाही, त्यामुळे गिऱ्हाईकाची मागणी असायची का शेठ तुम्ही उपमा चालू करा, शिरा चालू करा, मग ते आम्ही तिथे ॲड केलेलं आहे तिथं.
जसं इथं मिसळ भारी भेटते तसं तिथं भेटणार का?
हो, सेमच आपलं इथंच आपला अर्धा स्टाफ सगळा समोरच आहे. मिसळ सेम क्वालिटी, काय विषय नाही त्याच्यामध्ये.
आता तुमच्या 3 शाखा झाल्यात, तर ह्या 3-3 शाखा कशा सांभाळणार तुम्ही?
तर मॅनेज करायचं झालं तरी मॅनेज करताना माझ्याकडं माझी फॅमिली असते, माझी मिसेस आहे, माझा बहिणीचा मुलगा आहे, हे सगळीकडे आम्ही डिवाईड करून थांबतो. मी कुठं 2 तास थांबतो, कुठं 3 तास थांबतो, कुठं अर्धा दिवस थांबतो. हे सगळं आम्ही स्वतः मी सगळीकडे फिरून मॅनेज करतो. सगळीकडे सेम क्वालिटी, सेम व्हरायटी, त्यात काही बदल होऊन देत नाही.
एखाद्या माणसाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही त्याला काय सल्ला द्याल?
ओके, मी आपल्या सर्व व्यवसाय ज्यांना हॉटेल व्यवसाय चालू करायचा त्यांना एकच सल्ला देईल का आपण एक बेसिक दरामध्ये एक चांगलं फूड लोकांना सर्व केलं पाहिजे. आणि कस्टमर राजा असतो, कस्टमर ग्राहक आपलं हे राजा आहे. तुम्ही नेहमी ग्राहकाशी चांगलं बोला, चांगलं वागा. काय होतं का बऱ्याच ठिकाणी मी असं पाहिले स्वतःहून का ज्या टायमाला व्यवसाय चालतो त्या टायमाला मालकाची बोली भाषा बदलते, तो लोकांना चांगलं बोलत नाही. पण हे चुकीचं आहे. ग्राहक हा राजा असतो. तुम्ही त्या ग्राहकाला, आपलं ग्राहक हे आपलं दैवत आहे, त्या दैवतासाठी आपण कधीही चुकीची भाषा वापरायची नाही. मी त्यांना ही नक्कीच सल्ला देईन. infomarathi चॅनल यूट्यूबवर आपण ही सगळं शूट केलेलं आहे. आपलं ही जुन्नर शिवजन्ममध्ये आमच्या सर्वांच्या वतीने आपले धन्यवाद.
आता आपण इथे मिसळ खाण्यासाठी आलेल्या ग्राहकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
मिसळ तर खूपच छान आहे, टेस्टी पण आहे. मी तर 5-6 वेळा आले इथं खायला आणि आज जस्ट माझी फ्रेंड पण पुण्यावरून आली, तर तिला म्हटलं चला आपण गुरुदत्तमध्ये जाऊ मिसळ खायला, बरेच दिवस झाले आलो ना आम्ही खायला. कारण की इथं जी मिसळ भेटती तशी मिसळ जुन्नरमध्ये अजून कुठं भेटतच नाही, कारण की इथलची टेस्ट पण खूपच छान आहे. आणि घरी जर बनवायला घेतली मिसळ तर किती बघितलं तरी ह्या म्हणजे गुरुदत्त मिसळसारखी मिसळ कुठं बंद घरी पण सुद्धा बनवता येत नाही. त्याच्यामुळं मिसळ खायची असेल तर गुरुदत्तमध्येच यावं असं तर मलाच म्हणायचं आहे.
मी पुण्यावरून आली आहे. जुन्नरला आली होती, तर माझी फ्रेंडसोबत आली आहे मी. ती बोलली की गुरुदत्तमधले मिसळ चांगली लागते म्हणून, तर त्या मी टेस्ट करायला आलेलो. ती बेस्ट टेस्ट आहे, एकदम आवडली मला.
shivneri किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या गुरुदत्त मिसळला आज आपण भेट दिली, ग्राहकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत खा प्या आणि आनंदात राहा.